विरारमध्ये एक घटना घडली आहे, ज्यामध्ये विरारच्या JP road येथे एक रिक्षा थेट गटारात जाऊन पडले असल्याची मोठी घटना घडली आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु या संपूर्ण घटनेचा जबाबदार हे कुठेतरी महानगरपालिका आणि महावितरणला ठरवलं जात आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये जर या रस्त्याची हालत पाहिली तर या रस्त्याचं काम हे व्यवस्थितरित्या झालं नाही आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी जे आहे ते डांबरीकरण करण्यात आलं होतं, व्यवस्थित रस्ता बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु काही दिवसांमध्येच या रस्त्यामध्ये जे आहे ते मोठमोठ्या भेगा पडल्या आणि रस्त्याची परिस्थिती अगदी खालावली. इतकंच नाही तर या रस्त्याच्या बाजूला गटर आहेत जी उघडी आहेत, ज्याचं देखील काम अद्यापही महानगरपालिकेने केलेलं नाही आहे. यापूर्वी जेव्हा नाल्याची सफाई करण्यात आली होती, त्याची मळ जे आहे ते रस्त्यावर काढून टाकण्यात आलं होतं, त्यावरून देखील वाहनं घसरून पडली होती आणि अपघात होत होता. जवळपास 35 वाहनं या घाणीमुळे घसरून पडली होती, तर आता थेट एक रिक्षाच जी आहे ती गटारात जाऊन पडली आहे. याचं आणखी एक प्रमुख मुख्य कारण म्हणजे या रस्त्यावर पथदिवे तर आहेत, परंतु त्याला वीज येत नाही आहे आणि जरी पथदिवे असतील तरी ते व्यवस्थितरित्या रिपेअर केलेले नाही आहेत. यामुळे व्यवस्थितरित्या विजेचा पुरवठाही होत नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी काळोख हा वारंवार असतो. या संपूर्ण प्रकारामध्ये रिक्षा जी आहे ती गटारात पडली. यामध्ये कोणती जीवितहानी जरी झाली नसती तरी यामध्ये महिला होत्या, त्यांना दुखापत झालेली आहे. तसंच यामध्ये कोणत्याही मोठा अजून एक अपघात होऊ शकला असता. जर हे गटर भरलेलं असतं किंवा वाहतं असतं तर कोणताही मोठा अपघात होऊ शकला असता. इतकंच नाही तर जेव्हा रिक्षा पडली त्यानंतर तासन तास या ठिकाणी युद्धपातळीवर काम सुरू होतं ही रिक्षा बाहेर काढण्यासाठी. नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण आहे, कारण याच्या आजूबाजूला मोठा परिसर आहे, परंतु प्रभाग समिती अ चे सहाय्यक आयुक्त तसंच इंजिनियर या ठिकाणी लक्ष देत नसल्यामुळे हा मोठा अपघात घडलाय. गटारं उघडी आहे, त्याची घाण साफ करून रस्त्यावर टाकली जाते, त्यामुळे वारंवार या ठिकाणी अपघात होत असल्याने आता नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलंय. इंजिनियर आणि या ठिकाणी असलेले सहाय्यक आयुक्त हे नक्कीच लोकांचा जीव घेण्यासाठी बसल्यात का, असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे.
त्यांच्या हलगर्जीपणामुळे हे सर्व झालेलं आहे आणि आम्ही हे पुन्हा पुन्हा त्यांना दाखवलेलं की हे इकडे अपघात होणारे, लहान मुलं जातात, आमच्या आई बहिणी, आमची मुलं पण इकडनं जातात, त्यामुळे आम्ही हे काम बंद केलेलं. परंतु त्यांनी आम्हाला बोलले 2 दिवसाचं आश्वासन दिलं आणि आजही ते काम झालेलं नाहीये. एक गावकरी या नात्याने मी हे बोलतोय.